दारुवरील व्हॅट दर, उत्पादन शुल्क वाढ व परवाना शुल्क वाढ रद्द करा, धुळे जिल्हा मद्य विक्रेता असोसिएशनचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अवघ्या एका वर्षात कालावधीत मद्यावरील उद्योग व्यवसायात सरकारने वार्षिक परवाना शुल्क 15% वाढ केली. मूल्यवर्धित कर व्हॅट 5% वरून 10% वाढ करण्यात आली. तसेच आपण मद्यावरील उत्पादन शुल्कात 60% एवढी प्रचंड वाढ केली. त्यामुळे महाराष्ट्रातील हॉटेल व रेस्टॉरंट उद्योग आज भीषण आर्थिक संकटात आला असून दिवसेंदिवस वाढणारे कर आणि शासनाचे निर्णय यामुळे हा उद्योग कोलमडण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे प्रचंड बेरोजगारी समस्या उद्भवू शकतं. उद्योग व्यावसायिकांवर आलेला हा प्रचंड ताण यामुळे व्यावसायिक देखील अडचणीत आले आहे. तरी या संदर्भात आपण या सरकारने विचार करावा आणि झालेली दरवाढ रद्द करण्यात यावी, अशी मागणी आज धुळे जिल्हा मद्य विक्रेता असोसिएशनने निवेदनातून केली आहे. यावेळी धुळे जिल्हा मद्य विक्रेता असोसिएशनचे अध्यक्ष किरण पाटील, उपाध्यक्ष हेमंत सूर्यवंशी उर्फ टिनू सेठ, सचिव देवेंद्र पाटील, बबलू उर्फ बबलू शेठ, भगवान उर्फ छोटूभाऊ चौधरी, विक्रमसिंह काळे यांच्यासह आदी सर्वच धुळे जिल्हा मद्य विक्रेता असोसिएशनचे पदाधिकारी, व्यावसायिक यावेळेस उपस्थित होते.
शासनाच्या आडमुठ्या धोरणाचा आम्ही विरोध करतो. धिक्कार असो, धिक्कार असो.
वाढीव कर रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मद्यावरील वाढीव कर रद्द
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
शुल्कात झालेली वाढ रद्द. व्हॅट दरवाढ कमी.
महाराष्ट्र शासनाने आतापर्यंत मित्रांनो 1 एप्रिलपासून तर आजची 14 जुलैपर्यंत जवळजवळ व्यवसायामध्ये 3 वेळा वाढ केलेली आहे त्याच्यातल्या टॅक्सवरती. आधी सुरुवातीला त्याच्यामध्ये व्हॅट हा डबल करण्यात आला, त्याच्यानंतर दुसरं 15% आमच्या उत्पादन शुल्कची जी फी येते त्याच्यामध्ये वाढ करण्यात आली. आज 15 दिवसापूर्वी शासनाने इतकं आडमोठं धोरण राबवून जवळजवळ मद्यच्या टॅक्समध्ये 60% वाढ केलेली आहे. मला सांगा तुम्ही, ज्या ठिकाणी कुठलाही व्यवसाय 6 महिन्यात जर 85% वाढ होत असेल तर त्या व्यावसायिकांनी व्यवसाय करायचा कसा? शासनाने हा विचार केलाच पाहिजे. दुसरी गोष्ट, एका परमिट रूमला कमीत कमी 15 लोकांचा उदरनिर्वाह चालतो. आज आम्ही महाराष्ट्र शासनाला हे प्रश्न विचारित इच्छितो की ज्या व्यावसायिकांनी 15 लोकांचा उदरनिर्वाह चालवला, ज्या व्यावसायिकांनी करोनामध्ये 500 मीटरचे बार बंद झाले, त्यावेळेस नोटबंदीमध्ये आम्ही त्या कुटुंबांचा उदरनिर्वाह चालू केला, तर आम्ही काय अन्याय केला आहे का? का म्हणून शासनाने आमच्यावरती हा वाजवी 60% कर लादला? का म्हणून 15% लायसन फीमध्ये वाढ केली? का म्हणून 10% आमचा व्हॅट वाढवला?
मागणी काय आहे तुमची?
याचा जाब आम्ही शासनाला विचारणार आहोत. आमची ही मागणी आहे की शासनाने तात्काळ या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा. दुसरी गोष्ट, या सगळ्या टॅक्स वाढ झाल्यामुळे शासनाला आम्ही जो काही महसूल देतोय त्या महसुलात वाढ नाही होणार, त्याच्यामुळे अवैध व्यवसाय, अवैध धंदे वाढतील. लोक डुप्लिकेट माल घेऊन एखाद्या ढाब्यावर, अंड्याच्या लॉरीवरती किंवा सोड्याच्या गाडीवरती जेवायला बसतील, प्यायला बसतील, तर शासनाचं हे धोरण काय कामाचं महसूल वाढीचं? त्याच्यापेक्षा जो लायसन्सी सुरुवातीला 1 एप्रिलला लायसन फी भरतो आणि 31 मार्चपर्यंत व्यवसाय करतो, आम्ही ॲडव्हान्स टॅक्स भरून का म्हणून आम्ही शासनाचं आडमुठे धोरण स्वीकारावं? त्यासाठी आम्ही धुळे जिल्हा बिअर बार लिकर असोसिएशनतर्फे शासनाचा जाहीरपणे निषेध करतो. आणि जर शासनाने ह्या वाढ केलेल्या वाढीवरती फेरविचार केला नाही, याला स्थगिती दिली नाही, तर इथून पुढे शासनातर्फे काही निर्णय हो, आम्ही आमच्या असोसिएशनतर्फे पूर्ण महाराष्ट्रात, उभ्या महाराष्ट्रात आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत. आणि त्यात जर काही कोणाचं बरं वाईट झालं, सर्वस्वी त्याला शासन जबाबदार असेल. या सरकारच्या आडमुठ्या धोरणाचा निषेध.